मध्ये अवस्थेतील एक युवक आपल्या न्यू आर्ट्स कॉलेजच्या ह्या रोडनी येताना तरी कमीत कमी पाच ते सहा अ, वाहनांना वाहनांना धडक दिली. त्यामध्ये मेजरली एक ॲक्टिवा गाडी, त्याला खूप मोठ्या प्रमाणात धडक दिली आणि एक पुढे अ, रिक्षा, तिलाही खूप मोठ्या प्रमाणात धडक दिली. त्यामध्ये दोन पेशंट असं ऐकलं आहे की सिरियस आहेत. गाडी पलटी झाली त्यांची, दोन तीन पलट्या मारल्या त्या गाडीने.
चार पाच ॲक्सिडेंट. हा, शतपावली करत असताना भरधाव वेगात डिझायर ही गाडी आली. तिने टमटम सिक्स सीटरला साईडने डॅश मारला आणि स्वतःही पलटी खाल्ली आणि टमटम टमटम पण उडून पडली, उलटी झाली. मग ते टमटम चालकाला लोकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आलं आणि सिव्हिलमध्ये पाठवण्यात आलं.
हे पण तो
कमीत कमी एकशे वीस असेल.
एकशे वीस, एकशे तीस.
कमीत कमी.